Back to new vlog मित्रांनो. तुम्हाला डायरेक्ट हे सगळं शेती वगैरे असं तुम्हाला वाटत असेल तर मी आता सध्या कुठं आलो हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. डायरेक्ट पुण्यातून मी माझ्या आमच्या गावात आलेलो मित्रांनो. तर आता मी सध्या कर्नाटकमध्ये बसू कल्याणच्या जवळ, हुमनाबादच्या जवळ असलेलं ते आपलं गाव आहे, आमचं गावठाण आहे पूर्ण. तर आता ह्या इकडं का आलो हे वाटत असेल, तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर इकडं आमचं जत्रा आहे आणि माझं लग्न झाल्यापासून जे देव करायचं असतं ते राहिलेलं होतं ते करून घेतोय. आणि इथं आहे आता सिमी नांगाना म्हणून नागदेवतांचं एक एक मंदिर आहे आपलं, तर इथं अभिषेक करायचा आहे. आणि इथून मग परत हनुमान मंदिर, म्हणजे इथल्या हनुमान मंदिर म्हणजे इथून एक दीड दोन किलोमीटर आहे, तिथेही जाऊन अभिषेक करायचा आपल्याला. तर तिथे कमसे कम म्हणजे हनुमान मंदिर म्हणजे ते म्हणतात त्याला काय जळकापूर मारुती म्हणून असं आहे, तर त्या जळकापूर मारुतीला पण आपल्याला जायचं तिथं. आणि आणि तुम्हाला थोडं इथलं झाल्यानंतर ना जळकापूरचे एक इंटरेस्टिंग आहे ते तिथं गेल्यानंतर पहिलं मंदिर दाखवतो, तिथलं सगळं दाखवतो. आणि ते जळकापूर मारुतीचा म्हणजे अं, बजरंगबलीचं जे जे महत्वाचं आहे ना, तिथलं महत्व काय ते तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत राहील. तर आता आम्ही इथं पोहोचलो आहे. तर पोहोचल्यानंतर आता पहिलं फ्रेश होणार आहे. फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टी सांगत जाणार आहेत. तर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूर्ण आता दोन दिवस आपल्याला दोन Vlog येणार आहेत, तर ते दोन्ही Vlog आपले फक्त विलेज टाईपचे Vlog येणार आहे. विलेज साईडमध्ये कसं असतंय थोडंसं इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्ही बघायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, चला आता आपण जाऊयात, आज फ्रेश होऊयात, तर मग पुढचं बोलूयात. हो का मा हे आमचा क्रियान सकाळ सकाळ हँड ग्लोव्ह दाखव तुझा. Hi friends man, hi friends, hi no hand gloves, hand gloves. Okay चला. सकाळ सकाळ मित्रांनो इथं भजी तळत आहे, बघू शकता एकदम सकाळ सकाळ भजी चालू आहेत. आणि ह्या टाईपचे इथे स्टॉल आहे ते, आणि इकडे पूजाचे सामान आहे ते, आणि ह्या साईडला खेळणीचे वगैरे. आणि हा मेन मंदिर आहे मित्रांनो, मंदिरचं एंट्रन्स आहे, आत मंदिर आहे. तर आमचं क्रियांश बघा डायरेक्टली त्याला लगेचच खेळणे बघितलं तर तो वेड्यासारखा करतो करतो. ओ गमा हा रिक्षा एकच घ्यायचं, परत दुसरीकडे दुसरं घ्यायचं. ओके हा रिक्षा. पण आम्ही इथे आलोय सध्या, इथे पप्पा बसले ती आणि आजी आहेत आमचे, निवांत बसून गप्पा चालू आहे ती. आणि इथं आमची काकू आहे, तर कांदा कापू लागली आहे. आणि इकडे स्वयंपाकची तयारी चालू आहे. मी अजून आंघोळ नाही केलेलं अजून, तर बघू शकता हे असं या पद्धतीने इकडं स्वयंपाकाचं तयारी असतो. आणि या साईडला पूर्ण स्वयंपाक असतो. हे इथं सगळेच जण इथं नैवेद्य वगैरे करत असतात. आणि इथे ना मित्रांनो जत्रा असतो दिवाळीच्या नंतर जो पहिला पौर्णिमा येतो ना, त्यावेळेस ते पौर्णिमा संपल्या संपल्या पहिलं जे शनिवार येतो त्यावेळेस खूप मोठा जत्रा असतो. इथे पाय ठेवायला जागा नसतो, तेवढा मोठा जत्रा असतो. तर आता तुम्ही बघू शकता किती मोकळा आहे.
पूर्ण पटांगण मोकळं मोकळं दिसतो, कारण इथं आता आम्ही आलोय तर ऑफ आता स- जत्रा नाही काय नाही, पण आमच्या गावचं जत्रा असल्यामुळं आम्ही इकडे हे पण करून तिकडे जाणार आहे. पण आता आमच्या गावच्या जत्रेमध्ये तुम्हाला तेही दाखवणार, ते उद्या आहे. उद्याच्या ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते तिकडे आमच्या जत्राचं विलेज जत्रा पूर्ण कसा असतो काय नाही, तिथे सगळं नॉनव्हेज असतो तिकडे त्या साईडला. तर नॉनव्हेज वगैरे असल्यामुळं ना प्रत्येकाच्या घरी एक टांगलेलं असतं, <laughs> माहिती आहे का तुम्हाला. उद्या दाखवतो पुढचे मस्त इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, तुम्हाला खरंच नक्की बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथलं एवढं सगळं झालंय, सगळं तयारी झालेली आहे. आता हे अभिषेकची इथं मंदिर आहे खूप मोठं, अं, नागेश्वर म्हणजे नागदेवतांचं ना मंदिर आहे, मागा सांगितलं तसं. तर ते झाल्यानंतर आता सगळ्यांचा फक्त नैवेद्य चालू आहे, हे सगळं कामं चालू आहेत. फक्त मला आता आंघोळ करायचं आहे. मी आंघोळ केलं तर अं, अभिषेक करण्यासाठी मी बसेल. आता पहिला अभिषेक झालाय, पण कारण उशीर झाल्यामुळे आम्हाला नेक्स्ट अभिषेकला जावं लागतंय. तर ते पुढचं नेक्स्ट अभिषेक आता बारा वाजता काहीतरी आहे, त्या बारा वाजता टायमाला मी अभिषेकला बसणार आहे, नैवेद्य दाखवणार आहे. परत तिथलं झाल्यानंतर तुम्हाला म्हणल्यासारखं तिथं समोरच बजरंगबलीचं म्हणजे अं, जळकापूर मारुती असं कन्नडमध्ये म्हणतात, बजरंगबलीचं मंदिर आहे. तिथं खूप मस्त तुम्हाला तिथं डिटेल्स सांगणारच आहे, मगा सांगितलंच मी तुम्हाला. ते ऐकण्यासाठी तर तुम्ही बसा तिथं, फक्त तिथं काय नाही, फक्त दर्शन करायचं आहे आणि तिथलं महत्व मी तुम्हाला सांगणार आहे तिथं गेल्यानंतर. आता नाही, इथलं आवरून घेऊयात आता, ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे माझं अभिषेक लुक आहे. इथे आता आपलं अभिषेक करणार आहे, तर अजून एक पाच ते दहा मिनिट लागेल, तर अभिषेक सुरुवात होईल आणि त्यानंतर कमसे कम पंधरा ते वीस मिनिट मी अभिषेकला बसणार आहे. तर आता सगळेजण आलेले आहेत, माझ्या घरचे काकू ते सगळे बसलेले आहेत आता सध्या. आणि हे मंदिर आहे आणि मम्मी आमची, मंदिर चालू आहे सध्या.
राहू दे त्याला, हे होईल.
तर हे सगळं आता अभिषेक करून घेणार होतो, ठीक आहे. तर इथला अभिषेक झालं तर मग आम्ही पुढे जळकापूर मारुतीला म्हणजे बजरंगबलीला तिकडे जाणार आहे माहिती आहे. आता इथे कमसे कम लागणार आहे, जेवढं शॉर्ट होईल तेवढं शॉर्ट मी तुम्हाला सांगत जाईल. आली कुठून आली अरे, ठीक आहे. हम्म.
बस इथं.
तर मित्रांनो आत्ता मोजून अर्धा अर्धा तास तरी लागला आम्हाला अं, पूजा व्हायला. आणि आमचे स्वामी होते पूजाचे. आणि हे आपलं मंदिर आहे, आत अं, बघू शकता तुम्ही. अरे सोला महाराष्ट्रात रे, सोलापूर रे. हम्म. तर अं, आता एवढं उशीर आपल्याला लागलं, खूप उशीर लागला. तर अं, पूजा एवढी मस्त आणि अभिषेक एवढा मस्त झाला ना मित्रांनो की खूप मस्त झाला. तर ठीक आहे, चला आता आपण बाहेर जायचं आहे. घे प्रसाद घे तुला. तर मित्रांनो फायनली आपण जळकापूर मारुती म्हणजेच जळकापूर बजरंगबली या ठिकाणी आलेलो आहे. या मंदिर बघून तुम्हाला आधी मंदिर पूर्णपणे दाखवतो. मंदिर परिसर बघूयात, दर्शन करून घेऊयात. दर्शन करून सगळं झाल्यानंतर ना या बजरंगबलीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो मित्रांनो. खूप इंटरेस्टिंग वैशिष्ट्य आहे, कारण आम्ही लहानापासून ऐकत आलेलो आहे आणि आता मी खूप दिवसांनी आलो मी पण सध्या. तर हे सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. तर आधी दर्शन करून घेऊ आणि आणि मंदिर बघून घ्या. एकदम जुन्या काळात असलेले म्हणजे खेड्यात कसं असतात तसं पद्धतीचे मंदिर आहेत, हे बघू शकता तुम्ही. आपले सगळे घरचे ते काय काय घ्यायचे घ्यायला लागले. क्रियांश हाय. तर चला आता पहिलं पूर्ण आधी दर्शन करून घेऊ तुम्हाला प्रॉपरली. इथलं जे महत्वाचं आहे ना बजरंगबलीचं महत्व, ते तुम्हाला सांगतो मी. जय श्रीराम. सर्वाला तर तर मित्रांनो आता पूर्णपणे दर्शन वगैरे करून घेतलं, तुम्हाला मंदिर दाखवलं. तर आता तिथल्या बजरंगबलीचं जे महत्व आहे ना ते तुम्हाला आता सांगतो, नीट ऐकून घ्या. कारण हा तर आता तुम्हाला सांगतो की ह्या बजरंगबलीचा तीन रूप असतात. डेलीच्या डेलीचे तीन रूप बदललं जातात. सकाळचं म्हणजे बाल रूप असतो आणि दुपारून बघितलं तर यंगेस्ट रूप असतो, म्हणजे असं जवानी आपलं कुमारमध्ये असल्यासारखं असतो. आणि संध्याकाळचं म्हणलं तर म्हातारपण म्हणजे म्हातारीचं रूप, वयस्करांचं रूप, असे ह्या बजरंगबलीचं असे तीन रूप दिवसातील तीन रूप त्याचे होत असतात. कधीही जावा तुम्ही, दिवसातील तीन रूप ह्या फिक्स असतात, माहिती का. तर हे या चळकापूर मारुतीचं म्हणजे चळकापूर बजरंगबलीचं हे सगळ्यात वैशिष्ट्य आहे. आणि हे पूर्णपणे जागृत चळकापूर मारुती मानलं जातं या एरियामध्ये, म्हणजे या कर्नाटकमध्ये, इथल्या हुमनाबादचा स्टेट म्हणजे हुमा हुमनाबादच्या इकडे. तर ह्या बजरंगबलीचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. तर आम्ही लहानपणी जात होतो, तर लहानपणी आम्ही एवढं आम्हाला कळायचं नाही, आम्हाला फक्त सांगायचे आता म्हातारा असतो, बजरंगबली आणि आता सकाळ लहानपणी लहानचं रूप असतो, लहान मुलाचं रूप असतो, हे अशा पद्धतीचं सगळं सांगायचे. तर आता आम्ही समक्ष बघत असतो, पण आता ते गेट बंद असल्यामुळं मला आज तुम्हाला क्लिअर दाखवता आलं नाही. मी बघू गुगलवरती असेल तर इथं साईडला लावेल, तुम्हाला भेटले तर ते जे असे तीन रूप असतात. ठीक आहे मित्रांनो, तर हे असा आजचा आपल्याला एक Vlog आता हे झालेला आजचा आपला. तर हे होतं आपलं जळकापूर, आपलं हे सीमेनागाण आणि जळकापूर मारुतीचा आजचा Vlog.
ए, कुठं?
तर आता इथून डायरेक्ट आपण आपल्या घरी जाणार आहे, तेही आपलं विलेजला, विलेजवर, विलेज होम.
मग.
खूप सुंदर असं मला वाटतात. पण आता आपल्याला ना इथं हे आजचा Vlog इथं एंड करणार आहे आपण, म्हणजे आता निघताना. तर मग आपल्याला तुम्हाला आमच्या हे गावातील घर हे कसं बघायचं असेल काय नाही तुम्हाला ते नेक्स्ट Vlog मध्ये भेटेल, कारण उद्याचा Vlog हा आपला जत्रेचा Vlog असणार आहे आपल्या गावातील. तर जत्रा पण दाखवणार आहे, आपलं घर पण दाखवलं नाही, आणि सकाळचं सुरुवातच एकदम गावचं सकाळ कसं असतो हे तिथून दाखवताना. इथं थंडी खूप आहे तुम्हाला मागित सांगितल्यासारखं. तर ह्या सगळ्या असे आजचा इकडे होतो. कसं वाटलं आजचा आमचा हे प्रवास आणि देवधर्म, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आया लगेचच नेक्स्ट Vlog मध्ये. ठीक आहे, चला bye, take care, bye bye.
तर जेम्स खाल्ला, आता काय खाता मग परत काय?
<laughs>